अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमची रास जी काही असेल, जी कोणती तुमची रास असेल, त्या राशीनुसार तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टी आवडतात. आणि हा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कारण तुम्हाला नक्कीच मी तुमच्या मनासारखं तुम्हाला उत्तर देणार आहे आणि तुम्हाला खरंच कळणार आहे की हो, आणि तुम्ही मला खरंच कमेंट करणार आहे की हो, मला ह्या गोष्टी आवडतात. 100% का होईना, पण 90% नक्की ही गोष्ट तुम्हाला आवडणारच, कारण राशीनुसार ह्या माणसांचे भाव, त्यांचे जे स्वभाव असतात त्यानुसार त्यांना कशात जास्ती आनंद मिळतो किंवा कशात जास्ती सुख मिळतो हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि नक्कीच ही गोष्ट खरी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, ज्यांनी तुम्हाला हे खात्रीशीर सांगता येईल की हो, मला या गोष्टी आवडतात. तर चला, सगळ्यात पहिली रास जी आहे कोणती, ती आहे मेष रास. मेष राशीला ऐश्वर आणि पैसा खूप आवडतो. ऐश्वर आणि पैसा खूप आवडतो आणि त्यांना हे असलं की जास्ती आनंद मिळतो आणि आनंद मिळाला की ते ह्यानी सुखी राहतात. पण असं नाही की फक्त पैसाच त्यांना आवडतो, पण ते प्रामाणिकसुद्धा तेवढेच असतात. त्यांना वाईट गोष्टी, कोणतीही वाईट वागलेलं चालत नाही. आता दुसरे म्हणजे वृषभ रास. वृषभ रासमध्ये काय आवडतं? वृषभ राशीच्या लोकांना अन्न ही गोष्ट खूप आवडते. अन्नामधले वेगळे वेगळे प्रकार, वेगळ्या वेगळ्या गोष्टी, त्यातली म्हणजे अगदी एखाद्याला खायला जरी नाही आवडलं तर बनवायला आवडतं, कोणाला ते समोरच्याला खाऊ घालायला आवडतं. तर अन्नाशी रिलेटेड तुम्हाला वृषभ राशीच्या लोकांना आवडतं. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशींना प्रेम आवडतं, सद्भावना आवडते, प्रेमाने वागलेलं आवडतं. त्यानंतर सिंह रास. सिंह रास ही कुठलीही प्लॅनिंग करण्यासाठी अगदी योग्य व्यक्ती असतात. सिंह राशींना कोणत्याही प्रकारची प्लॅनिंग जर का करायला दिली ना, एखादी योजना बनवायला दिली ना, तर एकदम पद्धतशीर ती योजना बनवतात आणि व्यवस्थित पद्धतशीर योजना बनवून ते प्रॉपर प्लॅनिंगनी चालतात, कधीही ते गचके खात नाही. त्याचबरोबर नंतर आहे मिथुन रास. मिथुन रास काय करते? अनपेक्षित योजना त्यांना आवडतात, अनपेक्षित योजनेनी गोष्टी करायला आवडतात आणि त्यांनी त्यांना आनंद व सुख मिळतो. त्यानंतर मीन रास. मीन राशीला स्वप्न बघायला खूप आवडतं आणि स्वप्न बघून ते पूर्ण करायला खूप आवडतं. मीन रास जी आहे तिला स्वप्न आणि ते बघून त्यांना पूर्णतत्वात जाण्यासाठी त्यांना हे खूप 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 आवडतं. त्यामुळे मीन रास जी आहे ही स्वप्नाची रास आहे. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक रास थोडीशी अशी असते की तिला समोरच्यानी कसंही वागलेलं असेल, काही असेल, तर तिला त्यामध्ये बदला घ्यायला म्हणजे त्याची प्रतिक्रिया करायला खूप आवडते. ती प्रतिक्रिया करणं वृश्चिक राशीच्या लोकांना खूप आवडते, कारण प्रतिक्रिया केल्यानंतर त्यांच्या मनाला समाधान मिळतं. त्यानंतर धनुरास. धनुराशीला प्रवास करायला, सारखं फिरायला आवडतं किंवा त्यांच्या आयुष्यात प्रवास ह्या गोष्टी सारख्या होत राहतात. त्यानंतर आपली दुसरी रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीला स्वच्छता, एकदम टापटीपणा आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणाऱ्या लागतात. त्यांना कुठलंही काम इकडून तिकडे चालत नाही. मकर रास पुढची आहे. मकर रास जी प्रतिस्पर्धी, त्यांना प्रतिस्पर्धा म्हणजे खूप आवडते. कोणत्याही कॉम्पिटिशनमध्ये जाण्यासाठी किंवा त्याला बरोबर तोड देण्यासाठी ही मकर रास पूर्ण असते, कारण ते प्रॉपरली प्लॅन्ड असतात. त्यांना सगळ्या गोष्टी स्वतःहून प्लॅन्ड आणि व्यवस्थित करायला खूप आवडतात. कुंभरास जी आहे ती आहे मित्राची रास. तिला मित्रता करायला खूप आवडते. कशा का पद्धतीनं का होईना, प्रेमाने, थोडंसं तिरक्या ह्याच्यानी, कशानेही, म्हणजे बघा एखाद्याला ना गोड बोलून आपलंसं करायचं असेल ना तर ती कुंभ राशीवाल्या लोकांना खूप चांगलं जमतं, व्यवस्थित जमतं हे कुंभ राशीच्या लोकांना. त्यानंतर राहिली आपली आता तूळ रास. तर तूळ रास जी आहे त्या लोकांना कोणतेही लोक असे हवे ज्यांना म्हणजे त्यांना असं वाटतं की मला सगळ्यांनी समजून घ्यावं, त्यांना कोणीतरी समजून घेणारे असे व्यक्ती खूप आवडतात किंवा असे लोक खूप आवडतात किंवा अशा गोष्टी खूप आवडतात ज्यामध्ये त्यांना समजून घेतलं जातं. कारण काहीही त्यांच्या विरुद्ध किंवा थोडंसं जरी त्यांना वाईट वाटेल असं बोललं गेलं की ते थोडेसे इमोशनल होतात. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या आपल्या सगळ्या राशी आहेत. तर नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि नक्कीच तुमची कोणती रास आहे आणि मी बरोबर बोलले की नाही किंवा थोडंफार काही जास्ती कमी असेल तर नक्कीच मला खाली कमेंट्समध्ये कळवा. तर भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, छानशा अजून एका व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.